यानंतर प्रश्न 16वा, खालीलपैकी कोणती अध्यापनाची तत्त्वे आहेत? तर उत्तर आहे सहनशीलता, व्यक्तिगत फरक, लोकशाही प्रधानता आणि योजनाबद्धता. प्रश्न 17वा, भाषा अभ्यासक्रमातून लिंग समभाव रुजविण्यासाठीच्या उपक्रमामध्ये डॅश. तर उत्तर आहे भाषा विषय अध्यापनात लिंग समभाव दर्शविणारे सर्वसमावेशक शब्द वापरावेत. प्रश्न 18वा, गुरुकुल व आश्रम पद्धती ह्या संकल्पना कोणत्या शिक्षण पद्धतीच्या देणगी आहेत? तर उत्तर आहे वैदिक शिक्षण पद्धतीच्या. प्रश्न 19वा, अध्यापनाच्या उद्गामी पद्धतीचा प्रवर्तक कोण आहे? तर उत्तर आहे बेकन हा उद्गामी पद्धतीचा प्रवर्तक आहे. प्रश्न 20वा, जी मुले नियमित व अधिक वेळ देऊन अभ्यास करतात त्या मुलांना नक्की परीक्षेत यश मिळते, याची जाणीव इतर विद्यार्थ्यांना होत असते. हे कोणत्या पद्धतीचे उदाहरण आहे? तर उत्तर आहे उद्गामी पद्धत. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी थोडक्यात अध्यापनाच्या ज्या पद्धती आहेत त्या बघूया. तर पहिली पद्धत जी आहे उद्गामी पद्धत, आपण जी वरती प्रश्नामध्ये बघितली InductiveMethod. तर मित्रांनो, याचा अर्थ होतो विशिष्ट उदाहरणापासून सामान्य नियमाकडे जाण्याची पद्धत. विद्यार्थी निरीक्षण आणि अनुभवातून स्वतः निष्कर्ष काढत असतो. उदाहरणार्थ, जी मुले नियमित अभ्यास करतात ती यशस्वी होतात हे पाहून विद्यार्थी असा निष्कर्ष काढतो की नियमित अभ्यासाने यश मिळते. त्यानंतर दुसरी पद्धत निगमन पद्धत, DeductiveMethod. तर याचा अर्थ होतो सामान्य नियमापासून विशिष्ट उदाहरणाकडे जाण्याची पद्धत. शिक्षक आधी नियम सांगतो आणि नंतर त्याची उदाहरणे देतो. तर उदाहरणार्थ शिक्षक सांगतो मेहनती विद्यार्थी यशस्वी होतो आणि मग मेहनती विद्यार्थ्यांचे उदाहरण दाखवतो. त्यानंतर विश्लेषण पद्धत, AnalyticalMethod. तर अर्थ असा आहे की एखाद्या समस्येचे छोटे छोटे भाग करून तिचा अभ्यास करणे. उदाहरणार्थ गणितातील उदाहरण टप्प्याटप्प्याने सोडवणे. त्यानंतर चौथी पद्धत संश्लेषण पद्धत, SyntheticMethod. छोटे छोटे भाग एकत्र करून पूर्ण ज्ञान किंवा निष्कर्ष तयार करणे. तर मित्रांनो, विद्यार्थी वेगवेगळ्या विषयांमधून मिळालेले ज्ञान एकत्र करून एखादा प्रोजेक्ट तयार करतात, त्या ठिकाणी संश्लेषण पद्धत यूज करतात.